अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो आप हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, बेल आइकॉन के बटन को दबाएं ताकि तुरंत आप तक ऐसे अनुभव और मानव धर्म परिचय पहुंच सके और आप इन वीडियो के द्वारा आप अपने मानव जीवन को अच्छा बना पाए। Tin shabd महात्यागी बाबा जुमदेवजींनी भगवत कृपेची प्राप्ती केल्यानंतर त्यांच्या निवासस्थानी प्रत्येक शनिवारी सायंकाळी निराकार बैठक होत होती. प्रथम कुटुंबातील लोक आणि नंतर जसजसे या मार्गाचे सेवक वाढत गेले तसतसे तेही या बैठकीला उपस्थित राहत असत. या बैठकीत बाबा निराकार अवस्थेत येत असत आणि मार्गदर्शन करीत असत. प्रत्येक वेळेस ते तत्वावर बोलत असत. याच निराकार बैठकीत निराकार अवस्थेत असताना मानवाचे जीवन वर आणण्याकरिता, त्याच्या कुटुंबात आचरणात आणण्याकरिता Tin shabd दिलेले आहेत. 1. सत्य बोलणे, 2. मर्यादा पाळणे आणि 3. प्रेमाने वागणे. शब्द भगवान आहे. शब्द हेच भूत, सैतान आहे. सेवकांचे शब्द हेच भगवंताचे शब्द आहेत. फोटो देताना ते सेवकांना सांगत असत की कुटुंबात सत्य, मर्यादा व प्रेमाने वागा आणि त्याबद्दल त्यांच्याकडून वचन घेत असत. याबरोबरच वाईटाचा नाश करण्याबद्दल सुद्धा सांगत असत. 1. सत्य बोलणे. सत्य म्हणजे आत्म्यातून निर्भीडपणे निघालेले शब्द, समोरच्या व्यक्तीच्या मनावर कोणताही परिणाम होवो त्याची तमा न बाळगता निघणारे शब्द, नाहीतर पुढच्या व्यक्तीवर आपल्या शब्दाचा वाईट परिणाम होता त्याला समाधान देणारे शब्द बोलणे जे वारंवार बोलल्या जातात ते सत्य शब्द नव्हेत. हे सर्रास खोटे बोलणे आहे. अशा शब्दामुळे मानवाची फसवणूक होते. मानवाच्या मानेवर जरी कुणी सुरी चालवली तरी सत्य बोलले पाहिजे. सत्य कटू असते, पण ते परमेश्वराला प्रिय असते. भगवान के घर में देर है अंधेर नहीं या म्हणीप्रमाणे सत्यसुद्धा फार उशिरा कळते. या मार्गाची जागृत कृपा सत्य आहे. या मार्गात खोटे बोलणे वर्ज्य आहे. व्यावहारिक नियम काहीही असले तरी सत्यानेच व्यवहार केले पाहिजे. सत्य कार्याची भीती मनात ठेवू नये, कारण त्याच्याकरिता भगवत कृपा नेहमी जवळ असते. सत्य परमेश्वर आहे आणि परमेश्वर सत्य आहे. सत्य बोलल्यामुळे कुटुंबातील लोकांमध्ये मर्यादा असते आणि सर्व व्यवहार प्रेमाने चालतात.
2. मर्यादा पाळणे. बाबा सेवकांना नेहमी मार्गदर्शन करतात की त्यांनी आपल्या कुटुंबात मर्यादा पाळली पाहिजे. स्त्रियांनी पतीशी नेहमी मर्यादेने बोलले पाहिजे. प्रत्येक मानवाने मर्यादाशील असणे आवश्यक आहे. लहानांनी मोठ्यांशी वागताना किंवा मोठ्यांनी लहानांशी वागताना एकमेकांविषयी मर्यादा ठेवली पाहिजे. सेवकांनी सेवकांशी वागताना मर्यादेने वागावे. इथे मर्यादा म्हणजे सुशिक्षित अशिक्षित किंवा गरीब श्रीमंत ही मर्यादा नव्हे, तो भेदभाव आहे. सर्व सेवक परमेश्वराला सारखे आहेत. बाबांनी सर्व पूजा बंद केल्या आहेत आणि एकाच परमेश्वराबद्दल सांगितले आहे. ही खरी मर्यादा आहे, ती पाळली पाहिजे. मर्यादा पाळल्यामुळे घरात आपापसात प्रेम निर्माण होते. त्यामुळे सर्वांना आयुष्यात सुख समाधान मिळते. एकमेकांविषयी प्रेमाची भावना निर्माण होते. त्यामुळे सत्य व्यवहार होतात. 3. प्रेमाने वागणे. सेवकांनी आपल्या कुटुंबात सर्वांबरोबर प्रेमाने वागले पाहिजे. कोणावरही रागावू नये. कुणी चुकले तर त्याला समजावून सांगावे. लहान मुलांना प्रेमाने सांगितले तर त्यांना लवकर कळते, पण रागावले तर त्यांचे आत्मबल कमी होते, जेणेकरून तो घाबरतो आणि त्यामुळे मर्यादाभंग होतो. प्रेम हा भगवंताला आवडणारा प्रथम गुण आहे. प्रत्येक मानवाच्या मनात प्रत्येकाविषयी प्रेम असावयास पाहिजे म्हणून म्हटले आहे, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय.